गुड इव्हिनिंग सर्वांना. Shwetajeet vlogमध्ये परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. आणि आता वाजलेत साडेचार आणि हे गेलेत भाजी घेऊन जी शिल्लक होती राहिलेली, आणि रुद्र पण गेले त्याच्या आतुकडे, त्यामुळे आता आवरायचं आहे मला इव्हिनिंगचं. खूप कामं आहेत. तर यांचं कसं असतं, टावेल घेतले ना की तसेच टाकून ठेवतात, मग ते व्यवस्थित घडी करून ठेवायला लागतं. तर हा जो काही स्टँड आहे ना त्याचा मी चांगला उपयोग करून घेतला आहे. तर बघू शकता इथे तुम्ही बघू शकता राधाकृष्णाचे फोटो म्हणजे कृष्णाचे फोटो लावलेत आणि खरंच खूप छान वाटतं या कोपरा. आता पहिले रिकामा दिसायचं, आता खूप छान दिसतात फोटो. तर चला आता कामं पण आवरायचे आहेत. आता रूममधलं आवरून घेतलं, आता बाहेरची कामं आहेत. आज रुद्र गेलाय त्याच्या आत्तूकडे आणि हे गेलेत आता भाजी मार्केटला भाजी घेऊन, जी सकाळी शिल्लक राहिली होती थोडीफार. तर चहा वगैरे घेतलाय, भांडी थोडी आहेत तर आवरणार आहे. आत्ताच इथे पसरून म्हणजे ठेवलेलं, भरपूर थोडीफार होती भाजी, तर खाली ते पसरून ती घाण पण थोडी आहे. तर आता आवरायची कामं पटापट, कारण का घरात आत्ता तर कोणीच नाही, सर्वजण गेलेत बाहेर आणि मला कामं एवढी आहेत ना की खूप कामं आहेत आज, खूप म्हणजे खूप. जुली, ए जुली, जुली आमची चपाती आणि आमचं नवीन खरेदी कालची तुम्हाला दाखवते. बसले आता निवांत बसलाय, परडा वगैरे आज घेऊन आले ते, तर बसलाय. हा सर्व चगाला आहे ना तो त्याच्या खाली म्हणजे ठेवायला लागते, त्याला लागतंच त्या बैलाला, त्यामुळे ते आणले काल त्यांनी. आणि भरडा वगैरे घेऊन आलेत बघा. त्यात हे आहे, ते काय नाव आहेत प्रत्येक भरड्याची, तीन पोती तर घेऊन आले. बुलेट राजा. तर भरड्याची पण आज तयारी केली, काल नव्हतं त्यांना टाईम नव्हतं त्यामुळे आणलं नव्हतं, मग घरात होतं शिल्लक तेच भरडा काल. आता वैरण वगैरे टाकून गेलेत, आता येतील तोपर्यंत मला सर्व कामं करायची. तर आता एकटी आहे पण काय काय कामं करणार आहे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसणार आहे नक्की. तर चला आता आवरूया पटापट. चहा वगैरे घेतलेला आहे मी, कायम तुम्हाला चहा दाखवत असते ना ब्लॉगमध्ये. तर मूर्ती आहे ना स्वामींची, मी तुम्हाला दाखवली होती, तर मी आता ती मस्त अशी करून ठेवली आहे. आणि आता थंडी आहे ना म्हणून स्वामींना बघा मी मस्त रुमालामध्ये असं ठेवलंय, छान असं रुमाला ठेवलंय स्वामींना. तर ते काचेच्या ह्याच्यात करायचं आहे बॉक्स, काचामध्ये व्यवस्थित करून ठेवायचे. तर त्याच्यासाठी मला म्हणजे काच ज्यावेळेस त्याचं पॅकिंग करणार आहे ना स्वामींची मूर्ती, तर ते कंठी वगैरे असताना तर ती पण आणायची आहे. तर चला सुरुवात कामाची. खूप काम आहेत, खूप कामाचे आहे बरं का. तर मी दाखवत होती की माझ्याकडं म्हणजे मॅक्सी आहे पण क्रशमध्ये आहे बरं का, तर तुम्ही नक्की यूज करू शकता, अशा म्हणजे खराब होत नाही. आणि आता ह्या जे गाऊनला ना दीड वर्ष होऊन गेलाय, तर क्रशमध्ये मस्त टिकतात. मी एक व्हिडिओ टाकले गाऊनबद्दल. पहिले मी मॅक्सी डेली यूज करायची, आता नाही करत, आता ड्रेस वेअर करते, जास्तीत जास्त ड्रेस असतात. एक बार वो मेरे मासूम सी कभी. एकटी घरात असले ना की अनेक प्रकारचे सॉन्ग आहे ना आठवतात, हो की नाही.
झालेत कपड्यांचं काम ओके. तर खूप मिरच्या आहेत, तर यातल्या मी काढणार आहे हिरव्या हिरव्या आणि खरडा करणार आहे आणि बाकीचे सर्व सुकत लावून देणार आहे. तर वरती टेरेसवर गेलं पाहिजे मला. आणि थंडी आहे का नाही आमच्याकडे तर खूप थंडी आहे. आणि ही, ही माग म्हणजे आमचा मागचा पोर्च आहे हा सर्व छोटी रूम मागची, जे आपले बाथरूम वगैरे असतात ना, तर स्पेस आहे त्या भागात. म्हणजे इकडे ही जागा आहे ना जिथं मिरच्या ठेवल्यात तिथं वॉशिंग मशीनचं असं करून ठेवलं इकडं असं. म्हणजे वॉशिंग मशीन घेतली ना की इथं हे पण जागा पॅक होणार. तर खरडा करणार आहे मी आज, तर त्याच्यासाठी मिरची काढून ठेवते हिरवी हिरवी आणि बाकीची लाल आहे ते टेरेसवर टाकून येते. कारण का मी केला होता खरडा आणि मात्र नाही करायचा मिरची आता, म्हणजे ते घेतात असं व्यापार करतात, पण वेस्ट का करायचं नाही का. आम्ही म्हणजे फर्स्ट एकदा मी म्हणजे ह्यांचा ट्रॅक्टर पण आहे ना, मग आम्ही गेलो होतो एकदा एका रानात, तर वीस गुंठ म्हणजे त्यांनी मिरची लावली होती आणि ते ना मिरची पूर्ण अशी बुजवणार बोलतात ना मातीमध्ये करणं, म्हणजे पुरणार होते मातीतच मात्र खतासाठी त्यांनी काढलेली घरा घरातच लावली होती. तर मग ती आम्ही गेलतो काढायला फर्स्ट टाइम, त्यावेळेस दोन पोती बोलतात ना ती भरून आम्ही आणली होती. त्या कामाच्या बाबतीत कोण हात धरू शकत नाही बरं का, एवढं म्हणजे कष्ट करायला लागलो ना मग आरमाप असतंय आणि कष्टाशिवाय पर्याय नाही आणि कष्ट आम्ही करतोच. आणि अजून बरेचसे असंच नाही की आम्ही हाच व्यापार केला असं नाही, बरेचसे असे बोलतात ना खूप स्ट्रगल आहे लाईफमध्ये आणि ति तिथून जी सुरुवात झाली, पण एवढं नक्की आहे की जेवढा मी स्ट्रगल केला आहे ना तेवढी आमची प्रगतीसुद्धा झालेली आहे. जर असंच बसलो असतो ना तर मग काय दिवस बदलले पण नसते. तर आता ही सर्व मिरची आहे ती म्हणजे इथला पसारा सर्व आता गायब होणार आहे. कसं आहे पसारा दिसला ना की चिडचिड होत आपली. तर मिरच्या त्या घेतल्या ठेवते इथेच, परत मग त्या स्वच्छही करून. तर भांडी पण आहेत, तर लागल्यास भांडी वगैरे आवरून पटापट कामं उरकायची.
भांडी धुवून झाल्यानंतर लगेच किचन ओटा पण क्लीन करून घेतला, कारण का बाहेर जायचं होतं, बाहेरचं पण आवरायचं होतं. तर दूध तापवून ठेवलं होतं, तर ते आता गार झालं आहे, तर फ्रीजमध्ये ठेवणार आहे.
तर चला आता जाऊया टेरेसवर. तर परवा दिवशी मी सुंठ तयार करण्यासाठी आलं ठेवलं होतं खरं, आता त्याचं काय झालं बघूया, कारण का त्याला उशीर लागतं, ओलं असतंय ना आलं त्यामुळे. तर आता ही मिरची आहेत त्या पण ओतून घेणार आहे वर. जुली आमची मागं मागं फिरते. जुली आणि चार वाजल्यापासून आपला संध्याकाळचं रुटीन चालू झालेलं आहे. तर खूप सारा सपोर्ट करा बरं का. जे काय असतील ना माझे डेली ब्लॉग वगैरे मी ते तुमच्यासमोर अपलोड करणार आहे. मिरच्या आहेत, ठीक आहे, चला. मात्र होण्यापेक्षा कोणाच्या मुखी गेलेलं चांगलं असतं, आहे की नाही. असं आणि तसं तर मिरच्या आता मात्रच होणार होत्या. आणि त्या कशा बी तयार करतात, बी टाकतात इकडे तिकडं. तर जागा खूप आहे खरं, पण करत नाही. तर आल्यासारखे टाकीमध्ये पाणी पण बघणार आहे, कारण का मग मोटर चालू करायला गेलं पाहिजे रिटर्न मला पळत. आज नुसतं पळपळ आहे काम. टाकी खाली गेले, जायला लागतं. पाणी पूर्ण खाली गेलं टाकीमध्ये, कारण का वर काहीच दिसत नाही. त्यामुळे आता जायला लागणार आहे मोटर चालू करायला. तर आमची गुरंढोरं वाट बघतात, शेण काढायचं अजून. अण्णा गेलेत बाहेर. तर शेण काढायचं पटकन, पाणी दाखवायचं, भरडा घालायचं भिजत. कामच काम. आज व्हिडिओ नाही काढलेत मी शॉर्ट व्हिडिओ, कारण का टाईमच नाही. खरंच बोलतात ना, घरात नवरा असला ना काय सुचत नाही कामाला, तसंच माझा आज दिवस गेले. त्यामुळे आता कोण नाही, त्यामुळे आटपणार आहे पटापट कामाला.
तर आता सर्व किचन वगैरे घर पूर्ण असं लोटून घेणार आहे, कचरा काढून घेणार आहे. तर इथे भाजी वगैरे ठेवली होती ना, त्यामुळे इथे थोडी अशी पानं वगैरे सांडली होती, तर ती पण आता एक एका गोला करून ती टाकणार आहे, कारण का तीच आपण लोटत गेलो ना तर मग ती कचरा पुढे पुढे आपल्याला ताप होतं. त्यापेक्षा जिथल्या तिथं जास्त कचरा असेल तर ती भरली ना की आपल्याला सोपं जातं कचरा काढायला. तरी पण पद्धत तुम्ही नक्की फॉलो करू शकता.
काम बघा कसं आहे, कसं पसार लागलं. आणि ते कसं पोती उचलत नाही मला, पन्नास पन्नास किलोचे असतात. तर आता बघूया, ट्राय करणार आहे मी, मला उचलतात काय पोती, कारण का ती व्यवस्थित उचलून पसारा तर ठेवलं पाहिजे. कारण का कसं आहे आता चे चण्या पण बैला आल्यामुळे कसं पै पाहुणे म्हणजे असे बघायला जास्त येतात, पसारा नको वाटतं.
तर चला लागूया आता कामाला. तर मला पोता तर उचलत नव्हता, तरी पण आपली उचलून व्यवस्थित ठेवत होती, कारण का कसं असते, कोणी पै पाहुणे अचानक येतात आणि मग ते समोर पसारांना नको वाटतं. तर त्यामुळे मला होईल तेवढं मी शक्य कर म्हणजे शक्य होईल तेवढं मी स्वच्छता करत असते. पण यांचं कसं असतंय, घेतलं का ते तसंच. तर हा उडीद उडीद आहे ना खूप महाग भेटतो उडीद डाल, आणि तो पोता आहे ना फाटला होता आणि मग त्यातून ना सांडत होती डाल खाली आणि ती मात्र होत होती. तर मग एक फुटकी पाटी घेतली मी आणि त्याच्यामध्ये मग ते डाळीचा पोता ठेवला आणि लागल्यास भरडासुद्धा भिजत घातला, कारण का ऑलरेडी उशीर झाला होता भरडा वगैरे भिजत घालायला. आणि हे सांगून गेले होते मला, आणि पोते वगैरे फोडली पण नव्हती आणि मला ते येत नाही, पण मी सुरीने घेतले आणि सुरीने फ फोडून घेतला आणि ते भरडा भिजत घातलं, कारण का उशीर झाल्यानंतर कसं ते चांगलं भिजलं ना की व्यवस्थित पचनसुद्धा होतं बैलांना. तर त्याच्यासाठी भर भरडा व्यवस्थित मिक्स करून ठेवलं आहे आणि त्याच्यानंतर थोडी डाल भरडा वगैरे इकडे तिकडे सांडलं होतं, तर ते पण मग आता लोटून वगैरे घेणार आहे.
तर आता जाणार आहे इकडलं घरातलं तर कामं आवरली, तर आता गोट्यातली पण कामं करायची आहेत आणि स्टँड घ्यायला लागणार आहे, कारण का घरात कोण नसल्यामुळे मला आवरायचं आहे, असल्यावर काय ना. तर आमचा चिमन चिमन नाही सॉरी चान्या, तर चिमनच येते नाव तोंडात त्याचं, चान्या बघतो. तर हा आमचा चान्या आहे आणि खूप कष्ट घेतलेत बरं का, खूप कष्ट म्हणजे खूप. प्रत्येक गोष्टीला लोक असे बोलतात ना, म्हणजे आम्ही जे काय करतो ना तर ते लोक म्हणजे असे हसतात, स्पष्ट भाषा सांगत. तर आम्हा आम्ही नाही त्यांचा विचार करत. कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस आपण उपाशी असतो ना त्यावेळेस काय ती आपल्याला ताटं घेऊन येत नसतात, त्यामुळे त्यांचा विचार आम्ही अजिबात करत नाही. तर माझं चॅनल आहे, मी चॅनलचं चॅनलकडे जास्त लक्ष देते, जेवढं होईल तेवढं मी व्हिडिओ वगैरे अपलोड करते. आणि हे ह्यांचा आता त्यांनी व्यापार केला, म्हणजे व्यापार भाजीचा व्यापार करतात ते, त्यामुळे मग लाच कसली, जर आपण कष्ट करत असू तर त्यात लाच कसली. आणि मला तर मी तर अजिबात लोकांचा विचार करत नाही की कोण मला बघते, कोण मला हसते, कोण मला काय बोलते, अजिबात विचार करत नाही. कारण का दिवस तसे काढलेले आहेत, ज्यावेळेस उपाशी होतो त्यावेळेस कोण ताट घेऊन आला नाही, आणि आता का त्यांचा आपण विचार करायचं. आणि नशिबाने खूप दिवस चांगले आता यायला लागलेत, कारण का कष्ट पण तसेच आहेत चालू. आणि बोलतात ना लांबचीपेक्षा जरा जवळची असणार जरा जास्त असतात, <laughs> त्यामुळे विचार नाही करायचा. तर आज आणि आहे शांत आहे तसा, पण जवळ अजून आम्ही गेलोच नाही, कारण का कसं भीती वाटते नवीन असल्यामुळे थोडं सवय होईपर्यंत. अशीची काय दुश्मनी आहे माझ्यासोबत काही कळत नाही. गोट्यामध्ये आली ना की चालू होतं मारायचं, खूप घाण करून ठेवले तिने. आता आवरायचं सर्वच सगळंच पूर्ण खराब करून ठेवले, त्यामुळे आता कोण नाही बोलल्यानंतर आवरायला लागतं. अन्न असल्यानंतर काय नाही, अन्न असल्यानंतर करतात ते मारके आहे त्याच्यापासून मारायला.
ऑनलाईन मागवले. काय मागवले, काय रोज मागवते तर नाही, ज्या कमी आपल्या शंभरच्या आसपासच्या वस्तू असून त्याच मी मागवते आणि खूप छान आहेत. तुम्हाला तर माहिती आहे डेकोरेटची आपल्याला आवड आहे. तर किचनसाठी खास मी डेकोर करण्यासाठी ह्या बघू शकता. आणि यांची प्राईस आहे एकशे आठ रुपये का तेरा रुपये, तेरा रुपये, एकशे तेरा. तर अशा तीन आलेल्या आहेत डिझाईनच्या पल्या, उलटना पली, उलटना आणि काय आहे हे पण पलीच आहे वाटतं. तर हे डिझाईनच्या आलेले आहेत, मी आता लावणार आहे किचनमध्ये. तर बघूया कसं पहिले वाटते. आणि मी ते चिटकवायचं मागवलं होतं, तर ते कसं आहे माहिती आहे का, ते मोठे आहेत खरं, पण आता मी त्यांना कटिंग करून तिथे लावणार आहे, कारण का रिटर्न मला मग यांच्यासाठी छोटं विकत घ्यायला लागतं. तर मग घरात असताना का विकत घ्यायचं, तर आपण काहीतरी त्याचं जुगाड करून लावू आणि बघूया कसं दिसते माझं किचन.
तर आता टायमिंग झालं आहे दिवाबत्तीचं, तर दिवाबत्ती पण करून घेणार आहे.
बघू शकता ऑनलाईन मी मागवले तसे. आणि सरळ का लावले माहिती आहे, मी वर खाली लावले होते ते, पण नाही एवढे खास वाटत, त्यामुळे मला असं असंच ठीक वाटतंय, कारण का वरती पण ते लादीवर डिझाईन असल्यामुळे ना ते व्यवस्थित दिसत नाही. मग हे असं बरं वाटतंय सिम्पलमध्ये. तेवढंच आपलं किचन बघू शकता, छान वाटतंय. तर असं कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा किचन वगैरे सजवायला. तर कसे वाटले शॉपिंग, आणि भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉग. इथेच ब्लॉग मी आता एंड करते. हा ते काय होतं माहिती आहे का, ते हलते सारं असं. तर चला बाय.